क्रीडा संयोजक श्री बी. एल. खांडरे सर यांची संजय गांधी स्मृती विद्यामंदिर हिंगणघाट येथे क्रीडा शिक्षक म्हणून मागील 28 वर्षांपासून कार्यरत आहेत. एक आदर्श क्रीडा संयोजक म्हणून वर्धा जिल्ह्यात त्यांचं नाव आहे. त्यांची क्रीडा संयोजक म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत 2010 पासून नियुक्ती करण्यात आली आहे.
माझं नाव बंडू लक्ष्मणराव खांडरे. मी संजय गांधी स्मृती विद्यामंदिर या ठिकाणी एक क्रीडा शिक्षक म्हणून जे जवळपास 27 ते 28 वर्षापासून कार्यरत आहे आणि या सुरुवातीपासूनच मला त्या क्रीडा क्षेत्रामध्ये रुची असल्यामुळे मी बरेचसे विद्यार्थी महाराष्ट्र संघामध्ये, त्यानंतर राष्ट्रीय आपल्या नॅशनलमध्ये सुद्धा सहभागी झालेले आहे. आणि हे जे स्पर्धा आहे त्या स्पर्धा चांगल्या प्रकारे कशा प्रकारे पार पाडता येईल यासाठी आमचे जे क्रीडा शिक्षक आहेत तालुक्यातील ते नेहमी मला सहकार्य करतात आणि त्या स्पर्धा त्यांचं नियोजन आहे आणि जे आयोजन आहे चांगल्या प्रकारे व्हावं यासाठी जे जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय मेसराम मॅडम, त्यानंतर तालुका क्रीडा अधिकारी खोब्रागडे सर, क्रीडा अधिकारी निमगडे सर, चन्नावार मॅडम, राज्य क्रीडा मार्गदर्शक चौधरी सर यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून या स्पर्धा चांगल्या प्रकारे कशा जास्तीत जास्त पार पाडता येईल यांचं ते नियोजन करतात आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्पर्धा जवळपास या हिंगणघाट तालुक्यास्तरीय स्पर्धेमध्ये जवळपास 5000च्या वर विद्यार्थी त्या खेळामध्ये सहभागी होतात. या तालुका क्रीडा स्पर्धेमध्ये जवळपास 10 जे खेळ आहेत ते खेळ घेतल्या जातात, त्याचे नियोजन केले जाते आणि प्रत्येक नियोजनानुसार त्या स्पर्धा त्या ठिकाणी पार पाडल्या जातात.